नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण असेल, शेतकऱ्यांना शेततळं असेल, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स असतील, हे देण्याचं काम आपण सुरू केलं. मी रणधीर भाऊ तुमचं अभिनंदन करतो की पहिल्या टप्प्याचा जो आपला प्रकल्प होता त्याच्यामध्ये तुम्ही जे इनपुट दिले ते अत्यंत महत्वाचे ठरले. आपला पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर वर्ल्ड बँकेने सांगितलं, आमच्या वर्ल्ड बँकेच्या इतिहासामध्ये सगळ्यात चांगल्या प्रकारे राबवलेली गेलेली ही स्कीम आहे आणि त्यांनी आता दुसरा टप्पा आपला मंजूर केला. पुन्हा 5,000 कोटी रुपये हे वर्ल्ड बँकेने दिलेले आहेत आणि आपल्या अकोला जिल्ह्यातली ही मोठ्या प्रमाणात गावं त्याच्यामध्ये आपण घेतलेली आहेत की ज्यातनं आमच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपण करणार आहोत. आणि मला हेही सांगताना आनंद वाटतो की आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम अत्यंत वेगानं सुरू आहे. आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज तर दिली, पण आम्हाला शेतकऱ्यांना 12 महिने दिवसाची वीज द्यायची आहे, त्याकरता ही कृषी वाहिनीचं काम आम्ही करतोय. आणि मी तुम्हाला सांगतो, डिसेंबर 2026 पर्यंत शेतीला लागणारी 16,000 मेगावॅट वीज ही सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून येईल आणि आमच्या शेतकऱ्याला त्यानंतर 12ही महिने दिवसा 12 तास मोफत वीज मिळेल. शेतकऱ्याला रात्री शेतात जाण्याची आवश्यकता पडणार नाही. बंधू भगिनींनो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेती क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक वाढवतो आहे. आमचा प्रयत्न आहे येत्या काळामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायचा, AIचा वापर करायचा आणि त्यातनं शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवायची, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करायचा, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विविध प्रकारचे कीड प्रतिबंधक जे काही उपाय करावे लागतात त्याचा खर्च हा कमीत कमी करायचा. अशा प्रकारची एक आधुनिक शेती देखील या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचं काम आज आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललं आहे. एकीकडे शेती क्षेत्राचं परिवर्तन आपण करतोय, दुसरीकडे मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण करतोय, तिसरीकडे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतोय. आज मोठ्या प्रमाणात रस्ते असतील, हायवेज असतील, हे आपण तयार करतोय. समृद्धीसारखा एक महामार्ग आपण तयार केला तर आज अनेक जिल्ह्यांचं भाग्य बदलत आहे. आणि त्यासोबत आता मोठ्या प्रमाणात एअर कनेक्टिव्हिटी देखील आपण करतोय. त्यामुळे अनुप भाऊ चिंता करू नका.
अमरावतीचं झालं, आता तुमचाच नंबर आहे. मी जेव्हा म्हणायचो अमरावतीचं एअरपोर्ट सुरू करून त्याच्यावरनं विमान मुंबईला नेऊ, तर आमचे विरोधक त्याही काळामध्ये मथळे छापायचे की हवेतला बार, हे होणारच नाही, पुन्हा एकदा घोषणा. पण आता त्याच अमरावतीच्या विमानतळाचं पूर्ण परिवर्तन झालं आणि त्या अमरावतीमधनं आता विमान मुंबईला उडायला लागलं. आपण काळजी करू नका, आपल्याला जी रुंदी वाढवायची आहे ती रुंदी पण आपण वाढवू. थोडी कदाचित आपल्याला लेंथ वाढवावी लागली तर लेंथही वाढवू, पण काहीही झालं तरी अकोल्याचं विमानतळ सुरू करून त्या विमानतळावरनं या ठिकाणी विमान उडलं पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आणि निश्चितपणे तुमचा जो प्रयत्न आहे त्याला माझं पूर्ण समर्थन आहे, त्यामुळे निश्चित हे विमान उडेल हा विश्वास तुम्ही या ठिकाणी ठेवा. आज खऱ्या अर्थानं आपल्याला कल्पना आहे, देशामध्ये मोदीजींच्या सरकारला कालच 11 वर्ष पूर्ण झाले. ही 11 वर्ष आत्मनिर्भर भारताची 11 वर्ष आहेत. ही 11 वर्ष भारताला स्वाभिमानी बनवण्याची 11 वर्ष आहेत. ही 11 वर्ष 11व्या क्रमांकावर असलेल्या अर्थव्यवस्थेला जगातली सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था बनवणारी 11 वर्ष आहेत. आणि तुम्हाला आणि मला अभिमान वाटला पाहिजे, नुकतंच आपण चौथ्यावर आलो, पुढच्या 2 वर्षामध्ये जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपल्या भारताची होणार आहे, हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. पण त्याहीपेक्षा महत्वाचं काय आहे? त्याहीपेक्षा महत्वाचं हे आहे की वर्ल्ड बँकेने, आपण नाही, विश्व बँकेने एक अहवाल प्रसिद्ध केला आणि त्या अहवालात त्यांनी सांगितलं की भारतामध्ये अतितीव्र गरीब, अतितीव्र गरीबचा अर्थ असा आहे की ज्याला अक्षरशः 2 वेळचं जेवण घेणं देखील कठीण, अशा प्रकारे अतितीव्र गरिबांची संख्या ही 2013-14 मध्ये 27% होती. ती गेल्या 10 वर्षामध्ये 27%वरनं 5% खाली आली आहे, म्हणजे 22% ती कमी झालेली आहे. आणि जर आपण याचा हिशोब लावला तर 25 कोटीपेक्षा जास्त परिवार हे आज गरिबी रेषेच्या वर आले आहेत आणि अतितीव्र गरिबीतनं आज त्यांना बाहेर काढण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा वर्षानुवर्ष चालला होता, पण हा गरीब कल्याणाचा अजेंडा खऱ्या अर्थानं राबवणारे मोदीजी आहेत आणि मी मोदीजींचे आभार मानतो.
मोदीजींनी आम्हाला तर छप्पर फाडून दिलं. याचं कारण काय आहे? तर या वर्षी आपल्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये आम्ही मोदीजींना आणि शिवराज सिंगजींना सांगितलं की आमची एकूण जी वेटिंग लिस्ट आहे ही 30 लाख लोकांची आहे. 30 लाख लोकांना आम्हाला घर द्यायचं आहे. आम्हाला देखील आश्चर्य वाटलं, या एकाच वर्षामध्ये मोदीजींनी 30 लाख घरं आपल्या महाराष्ट्राला दिली. त्यामुळे आता प्रकाश भाऊ तुमच्या मतदारसंघात, हरिभाऊ तुमच्या मतदारसंघात, रणधीर भाऊ तुमच्या मतदारसंघात एकही आताच्या यादीतला व्यक्ती बेघर राहणार नाही. सगळ्यांची घरं याच वर्षी आपण मंजूर करू. आणि एवढंच करून आता मोदीजी थांबलेले नाहीत, तर त्यांनी सांगितलं की या यादीमध्येही काही लोक सुटलेले आहेत. आपण त्यांना जेव्हा निदर्शनास आणून दिलं, त्यांनी सांगितलं पुढच्या एका महिन्यामध्ये पुन्हा सर्वे करा आणि कोणी जर यादीतनं सुटलं असेल तर त्याचंही नाव यादीमध्ये घाला आणि त्यालाही त्याच्या पुढे आपण घर देणार आहोत. म्हणजे देशामध्ये बेघर मुक्त महाराष्ट्र तयार करण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपल्या मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज आपल्याला माहिती आहे, मोदीजींनी लखपती दीदी सारखा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला. आमच्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणींचे 1500 रुपये नाही, तर आमच्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी म्हणजे जी आमची बहीण वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त दरवर्षी कमवते तिला लखपती दीदी म्हणतात. मोदीजींनी कार्यक्रम आणला. आम्ही मागच्या वर्षी 25 लाख लखपती दीदी केल्या, या वर्षी अजून 25 लाख लखपती दीदी आम्ही करू आणि पुढच्या 2 वर्षामध्ये 1 कोटी आमच्या बहिणींना आम्ही लखपती दीदी करणार आहोत. म्हणजे त्यांच्या परिवारामध्ये त्या स्वतः दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई करतील, अशा प्रकारचं आज लखपती दीदीचा कार्यक्रम चाललेला आहे. आणि म्हणून 11 वर्षामध्ये मोदीजींनी शेतकरी असो, शेतमजूर असो, सामान्य माणूस असो, दीन दलित गोर गरीब आदिवासी असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जर काही असेल तर नवीन भारत काय आहे हे मोदीजींच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूर मध्ये आपण बघितलं. बंधू भगिनींनो, आपल्यापर्यंत मला हे निश्चितपणे पोचवायला आवडेल की ऑपरेशन सिंदूर मध्ये त्यावेळी पहलगाम मध्ये दुर्दैवाने आमच्या 26 भावांना त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आल्या.
मुलांसमोर बापाला गोळ्या घातल्या, मुलीसमोर बापाला गोळ्या घातल्या, पत्नीसमोर नवऱ्याला गोळ्या घातल्या आणि ज्या प्रकारचं निघृण हत्याकांड त्या ठिकाणी झालं, उभा देश पेटला होता. आणि त्याच वेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, जिन्होंने मेरे भारतवासियों को मारा है, मैं उनको मिट्टी में मिलाकर ही दम लूंगा. आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली आणि पाकिस्तानमध्ये जाऊन 9 आतंकवादी अड्डे हे नेस्तनाबूत आम्ही करून टाकले. पाकिस्तानला समजलं देखील नाही. बंधू भगिनींनो, जगाच्या इतिहासातलं एक असं ऑपरेशन आहे की ठरवलेलं प्रत्येक टार्गेट हे नेमक्या पद्धतीनं उडवण्यात आलं. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना आपलं कुठलंही नुकसान नाही झालं. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना त्या ठिकाणच्या आतंकवाद्यांचा खात्मा झाला. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना त्या ठिकाणी जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते मट्टी मोल करण्याचं काम हे आमच्या सेनेने करून दाखवलं. जगाच्या पाठीवर ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणारं ऑपरेशन आहे. पण इथपर्यंतच सिंदूर ऑपरेशन थांबत नाही. त्यानंतर पाकिस्ताननी आपल्यावर ड्रोननी हल्ले केले, पाकिस्ताननी मिसाईलनी हल्ले केले, पण भारताची एअर डिफेन्स सिस्टीम इतकी मजबूत होती, त्यांचा एकही ड्रोन, ड्रोन म्हणजे हे आपण फवारणी करतो ते ड्रोन नाही, हे ड्रोन म्हणजे हे बॉम्ब घेऊन येणारी विमानं असतात, अनमॅन्ड, अशा प्रकारची ज्याला चालक नसतो अशी ऑटोमॅटिक विमानं असतात. चालकाची विमानं असली त्याला आपण विमान म्हणतो, फायटर जेट म्हणतो. बिना चालकाची विमानं असतात त्याला ड्रोन म्हणतो. हे याकरता सांगतो की काही काँग्रेसच्या मूर्खांना असं वाटतं की या ठिकाणी आम्ही शेतीमध्ये फवारणी करणारी ड्रोन उडवत होतो, आणि म्हणून त्यांच्याकरता हे सांगतो, पाकिस्ताननी जेवढे ड्रोन या ठिकाणी पाठवले, जेवढे मिसाईल पाठवले, एकही मिसाईल आणि एकही ड्रोन भारताच्या जमिनीला स्पर्श करू शकला नाही. वरच्या वर हवेमध्ये तो ध्वस्त करण्याचं काम हे आमच्या सेनेने करून दाखवलं. आणि त्यानंतर मात्र आमच्या सेनेने पाकिस्तानला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यावेळेस प्रतिहल्ला केला. आमच्या ब्रह्मोसनी, आमच्या ड्रोन्सनी प्रतिहल्ला केला. पाकिस्तानची 11 सैनिकी हवाई अड्डे ज्याच्यावरनं.